एक काम होतं म्हणलं साहेब, ती एक महिला आत्महत्या करू लागली. मला तुम्हाला शिव्या द्यायची फार इच्छा पण देऊ शकत नाही साहेब. प्लीज त्याला न्याय देणार साहेब.
कोण बोलते?
अहो साहेब, मी कोणी बोलू, तुम्ही मादरचोद माणूस आहे, माहिती का तुला? अक्कल आहे का तुला? हॅलो,
हॅलो,
तुम्हाला अक्कल आहे का म्हणलं? ती प्रियंकाबाई ती आत्महत्या करायला चालली ती पुण्यावाली. मुतून देशाल तुम्ही फळा फळ तुम्हाला मुतून लागून जाईल मला पाहिल्यावर.
ठीक आहे, या या तुम्ही या, बोलू आपण.
ओके, मुतून देशाल तुम्ही.
ओके, या या भेटू.
हा, तुम्हाला अक्कल आहे का म्हणलं? ती प्रियंकाबाई ती आत्महत्या करायला चालली ती पुण्यावाली.
अरे कोण या कोणा?
हॅलो, कोण?
हॅलो हॅलो, रमेश दादा बोलताय का?
हा, हो ताई, कोण?
हां दादा, माझं नाव सौ प्रियंका आकाश हरदे आहे.
ओके ताई,
दादा मी फार परेशान आहे.
काय झालं?
Daryapur चे जे आमदार आहेत ना गजानन लवटे, त्यांच्या त्रासामुळे दादा मी आत्महत्या करायला आली आता.
हां हां अरे नाही हो ताई, आत्महत्या नका करू तुम्ही.
दादा मी त्यांनी माझ्या पतीसोबत मी नांदत असतानाही त्यांच्या फारकती झालेल्या मुलीचं लग्न लावून दिले हो.
हां,
आता माझा नवरा माझ्यासोबत राहत नाही आणि तो तिच्यासोबत राहत आहे आता गजानन लवटे यांच्याच फ्लॅटवर. त्यांनी माझा नवरा तिकडे नेऊन ठेवला, माझा संसार उद्ध्वस्त केला. आता मी आता आत्महत्येशिवाय दुसरं काहीच नाही करू शकत.
नाही हो ताई, नाही नाही, ऐका ना, आत्महत्या नका करू. त्यांचा नंबर मला पाठवा. हॅलो,
दादा मी एक हिंदू खाटीक महिला आहे दादा.
हां,
तू तुम्ही एक मराठा आहे, तुम्ही माझे मोठे भाऊ म्हणून मला मदत कराल का प्लीज?
ओके ताई, शंभर टक्के ताई, शंभर टक्के. ऐका ना, तुम्ही रडू पडू नका, शंभर टक्के तुम्हाला मी ऐका ना, त्यांना फोन करतो आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो बरं का.
नाही दादा, मी आता आत्महत्या करणार आहे, जर तुम्ही काही केलं नाही तर.
नाही हो, नाही नाही ताई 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 प्लीज प्लीज ताई, असा विचार नका करू. ऐका हो, हॅलो,
हा बोला दादा.
मी मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. प्लीज प्लीज आत्महत्या नका करू बरं का. हां, हॅलो,
ठीक आहे दादा, प्लीज काहीतरी करा, मला मदत करा, नाही तर माझ्या
ओके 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 ओके. नाही नाही ताई, ऐका ना, नाही नाही असं नका करू, ऐका ना. ठीक आहे ना ताई, ऐका ना, तुम्ही असा विचार नका करू. आपण ऐका ना, लागतं आपण उद्धव साहेबाला भेटून तुम्हाला न्याय मिळायचा प्रयत्न करू प्लीज. हां, ओके ओके,
प्लीज दादा प्लीज काहीतरी करा, त्यांनी माझा
हा भाऊ,
हॅलो,
पूर्ण संसार उद्ध्वस्त केलाय.
हा आमदार साहेब होते ना डॉक्टर साहेब.
ओके ताई, ओके. ऐका, तुम्ही ताण नका घेऊ बरं का. नाही प्लीज, हॅलो, प्लीज मी त्यांना फोन करतो.
हा, बोला बोला.
आमदार साहेब, तुमचं
हॅलो,
बरं बरं दादा ठीक.
पाया पडून हात जोडून तुमच्या पायाला हात लावून एक नम्र विनंती आहे.
हा
हॅलो, एक आहे ना महिला याचा फोन येतोय, ती ना म्हणती की मी आत्महत्या करून घेईल म्हणती, तुमच्या मतदारसंघातली ती.
हम्म.
आणि त्याचा विषय काय झाला की तिथं काहीतरी म्हणजे तिचं तलाक नाही झाला आणि ते तुमच्या काहीतरी मुलीने वाटतं त्या त्या तिच्या नवऱ्यासोबत लग्न केलं, असा विषय होतो.
हम्म.
तर त्याचं बघा ना, त्या मुलीचं काहीतरी म्हणजे तिचं भरपाई वगैरे जरी दिली ना तर ती करून घेईल, पण आता ती मरून जाईल उगाच ती बाई. ते म्हणते की तुम्ही पण तुम्ही आमदार असून म्हणजे अन्याय केला, कारण की तुम्ही लोकप्रतिनिधी साहेब, आता तुम्ही तुमच्या मुलीचं अशा व्यक्तीसोबत लग्न लावून त्याच्या तिचं पहिलेच म्हणजे पहिलेच लग्न झालेलं तर कसं होईल हो?
हा, काय? कोण बोलतो तुम्ही?
मी रमेश पाटील बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता मी संभाजीनगरमधून.
कोण कोणासोबत काय म्हणजे काय कसं काय बोलतो तुम्ही? काय आहे?
अहो तुमचं जे तुमची जी मुलगी आहे ना, तिचं जे लग्न नाही झालं का एक पुण्यामध्ये एका मुलाबरोबर,
कुठे
पुण्याला पुण्याला प्रियंका नावाची जी महिला आहे तिच्या नवऱ्यासोबत.
तुम्ही? इथं मला भेटायला या बरं.
अरे मग तुम्ही आणशाल ना मला तिकडं.
अरे मग कसं काय बोलून राहिले तुम्ही?
नाही सांगतोय हो तुम्हाला, तुमच्या पाया पडून सांगतोय मी तुम्हाला. मी तुम्हाला असं काही आदेश देत नाही साहेब.
हॅलो, हा फोन केला होता दादा, बोला.
हॅलो, लवटे साहेब बोलता ना?
हो हो बोला
हॅलो साहेब, आता तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे इतका विश्वास आहे मला. हॅलो, एक काम होतं म्हणलं साहेब, ती एक महिला आत्महत्या करू लागली.
बोला ना बोला ना.
मला तुम्हाला शिवाय द्यायची फार इच्छा पण देऊ शकत नाही साहेब. प्लीज त्याला न्याय देणार साहेब.
कोण बोलते?
अहो साहेब, मी कोणी बोलू, तुम्ही मादरचोद माणूस माहिती का? तुला अक्कल आहे तुला? हॅलो,
हॅलो,
तुम्हाला अक्कल आहे का म्हणलं? ती प्रियंकाबाई ती आत्महत्या करायला चालली ती पुण्यावाली.
अरे कोण यार, कोणाला नको बोलता तुम्ही?
आमदार बोलता ना तुम्ही लवटे साहेब, गजानन लवटे.
हो ना, मग तुम्ही मला कसं काय बोलता?
अहो तुम्ही तुम्हीच केलं साहेब ते तुमच्या मुलीचं लग्न त्या तिच्या नवऱ्यासोबत लावून दिलं तुम्ही.
तुम्ही आहेत कुठे पण दादा?
ते नाही सांगू तुम्ही कुठे आहे, ते नाही का धमकी तुम्हाला किती आहेत, मी तिथे तुमच्याकडे लागलं तर.
तुम्ही एक काम करा ना, थोडंसं भेटायला ते आपण बसून बोलू ना, तुम्हाला काही गैरसमज होतोय.
हां, त्या ताईला पण घेऊन येतो ना मी, त्या ताईला पण
तुम्ही या माझ्याकडे, मी बोलतो तुमच्यासोबत.
त्या ताईला घेऊन येऊ का सोबत?
हो घेऊन या घेऊन या घेऊन या सोबत.
साहेब तुम्ही खोटं बोलता माहिती, खोटं नाही साहेब तुम्ही, माहिती का?
पण तुम्ही कधी काय करा, तुम्ही काय करा, तुम्ही तुम्ही या पण सोबत.
तुमच्या बंगल्यावर राहते ते. आम्ही येलो, तुम्ही काय उपटताय ते पाहू नंतर, मी मला नका धमकी देऊ ते. हॅलो,
नाही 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 नाही, अरे बाबा मी नाही, सोबत या म्हणजे गैरसमज दूर होईल.
हां हां ठीक आहे नंतर. अहो मी घाबरते मारायला आणि मारायला पण, पण मला त्या ताईला इन्साफ पाहिजे बस. आणि तुमच्या जातोली साहेब, मी तर मराठा आहे, तुम्ही तुमची खाटीक आहे तुम्ही हिंदू खाटीक.
नाही, तुम्ही काय करा, तुम्ही उभ्या उभ्या या, म्हणजे काय होईल, म्हणजे इथं मग मला सांगा की बाबा मी इथं इथं आहे, थोडंसं म्हणजे कसं आपली बैठक होईल. बैठक झाली तर जरा आपला गैरसमज निघेल की तुम्ही कोणाला काय बोलता.
म्हणजे बैठक म्हणजे काय, तुम्ही मला मारायला येणार आहे का?
अरे बाबा बैठक म्हणजे
मी डायरेक्ट आहे ना, मी डायरेक्ट त्या ताईला घेऊन उद्धव साहेबाकडे जाणार आहे बस. मला काही घेणं नाही, बघा जाऊ दे, बघू पुढच्या पुढं.
ठीक आहे ना, पहिला भेटा तर खरी, मग जाऊ ना आपण तिथं, मग जाऊ तिथं.
हां म्हणजे तुम्हाला मारा, हां म्हणजे मला मारून बिरून जायचं का तुम्ही? हॅलो,
आता ते भेटल्यावर बोलू ना, असं थोडी असते.
हां मग ते तुमचा इरादा काही डेंजर दिसतो मला.
अरे पहिला भेटू यार, काय तुम्ही बोलता?
नाही नाही भेटू काय, अरे मी भेटलो तुमचा त्रास होऊन जाईल तुम्हाला.
अरे असं काही नाही, भेटू, भेटल्यावर गैरसमज गैर गैरसमज निघून जाते की बाबा तुम्ही कोणाला बोलता काय.
हां तेच म्हणलं, तुम्ही मला मारायचा प्रयत्न न करू, मला पाहिल्यावर मुतून देशाल तुम्ही, फळा फळ मुतशाल तुम्ही. हां ते पण मुतून देशाल तुम्ही फळा फळ, तुम्हाला मुतून लागून जाईल मला पाहिल्यावर.
ठीक आहे, या या तुम्ही या, बोलू आपण.
ओके मुतून देशाल तुम्ही. हा
या या भेटू
ओके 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 मुतून देशाल तुम्ही.
मस्त. या उद्या किती येता?
हां मी येतो बरोबर. हो मला घाबरू नका,
या या मग या.
तुमच्यासारखे आमदार आमदार पाहिले मी चिबडे चापडे.
बरं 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 बघू ना, या
हा बघू ना मग चिबडे. हो अरे त्रास देतो महिलाला,
या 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 बोलू आपण.
महिलाला त्रास द्या फक्त, एवढंच करा तुम्ही. तुमची अवकात नाही मर्द सोबत.